नमस्कार, मी प्रीती हेर्लेकर Sangli Bulletin मध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. पाहूया आजच्या ताज्या घडामोडी, बातम्यांची बुलेट ट्रेन, आपली Sangli Bulletin.
या महाराष्ट्रामध्ये गेली 30 वर्ष झालं गुंठेवारी चळवळ ही आम्ही निर्माण करून या महाराष्ट्रातल्या गुंठेवारी जनतेला न्याय मिळवून देण्याचं काम गेल्या अनेक वर्षामध्ये आम्ही केलेलं आहे. त्याची दखल घेऊन 16 सप्टेंबर 2021 रोजी सन्माननीय उद्धवजी ठाकरे साहेब यांनी या राज्याची अंगीकृत शिवसेना गुंठेवारी विकास समितीचे धुरा आमच्यावरती देण्यात आलेले होते. त्याचा राज्यप्रमुख म्हणून मी चंदनदादा चव्हाण आज जाहीर घोषणा करत आहे की शिवसेना गुंठेवारी विकास समिती आजपासून आम्ही ते मुक्त केलेले आहे. शिवसेनेतून आम्ही सर्वजण बाहेर पडलेलो आहे. या राज्यामध्ये 26-27 जिल्ह्यामध्ये एक चांगल्या पद्धतीनं मूठ बांधून सर्वसामान्य जनतेला न्याय मिळवून दिलेला आहे. अनेक शासन आदेश आम्ही पारित करायला या राज्य सरकारला भाग पाडलेला आहे. या अलीकडच्या राजकारणामध्ये सर्वच पक्षामध्ये राजकीय दर्जा घसरत चाललेला आहे. लोकशाही, संविधान याचे वाभाडे रोज काढले जात आहेत. सर्वसामान्य जनतेचे प्रश्न प्रलंबित राहिलेले आहेत. सर्वसामान्यांच्या प्रश्नाकडे कुठल्याच राजकीय पक्षाचं लक्ष राहिलं नसल्यामुळं गेल्या 5-6 महिन्यापासून आम्ही सर्व जिल्हा प्रमुखांनी आणि आम्ही एक बैठक घेऊन त्याच्यामध्ये एक निर्णय घेतला की आपण स्वतंत्र प्रादेशिक पक्षाची स्थापना या माध्यमातून आपण करावी, अशा पद्धतीनं अनेक पदाधिकाऱ्यांनी सुचवल्यामुळं गेल्या 5 महिन्यामध्ये निवडणूक आयोगाची आम्ही प्रक्रिया पूर्ण करत आहोत, करत आणलेल्या आहे. आणि जय हिंद सेनेचे आज आम्ही या माध्यमातून निर्मिती करत आहोत. येत्या दसऱ्याला पुन्हा किंवा मुंबई येथे एक मोठा मेळावा आम्ही आयोजित करून या राजकीय प्रादेशिक पक्षाची घोषणा जाहीर करत आहोत. आणि आज आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातून आम्ही बाहेर पडलेलो आहोत, मुक्त झालेलो आहोत. आणि हे बोलत असताना सन्माननीय उद्धवजी ठाकरे साहेब यांच्याबद्दल आम्हाला नेहमीच प्रेम जिव्हाळा राहील, कारण ते ठाकरे परिवार हा अतिशय चांगले माणसं आहेत. मात्र त्या पक्षातील जे लोक आहेत ते खालचे जे काम करणारे जे फळे आहेत त्याचं आणि आमचे विचार न जमल्यामुळं आम्ही आता यातून बाहेर पडलेलो आहोत. आणि येत्या नजीकच्या कालावधीमध्ये सबंध महाराष्ट्रामध्ये एक आम्ही कार्यातून आमचं कार्य दाखवून देऊन जोपर्यंत या राजकारण्यांना आणि पक्षांना मताचा परिणाम जाणवून दिल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. आणि या सर्वसामान्य पदाधिकाऱ्यांना या माध्यमातून अनेक निवडणुका लढवून त्याच्यामध्ये संविधानिक पदावरती बसून तेथील त्या त्या भागातील जनतेचे प्रश्न सोडवणार आहोत. शिवाय याच्यामध्ये या प्रादेशिक पक्षाच्या माध्यमातून कुठल्याही राजकीय पक्षांना आम्ही पाठिंबा देणार नाही. घटक पक्ष म्हणून निदान 5-6 वर्ष तरी आम्ही जाणार नाही. धन्यवाद. जय हिंद.